ज्या व्यक्तीचा स्वतःचा एक औरा असते, त्या व्यक्तीला स्वतःच्या दुश्मनला मारण्यासाठी फक्त एक नजर काफी असते. तुम्ही बघितले असणार, ज्या वेळेस बहसबाजी होते, तू तू मैं मैं होते, त्यावेळेस दोन व्यक्ती असते. एक लो एनर्जीवाला व्यक्ती, एक हाय एनर्जीवाला व्यक्ती, असे दोन व्यक्ती असते. त्यामध्ये जो लो एनर्जीवाला व्यक्ती असते तो असा दाखवण्याचा प्रयत्न करते की मी खूप पॉवरफुल आहो. तुम्ही बघितले असणार, ज्या वेळेस लो एनर्जीवाला व्यक्ती हा हाय एनर्जीवाल्या व्यक्तीच्या नजरेस नजर देतो, त्यावेळेस तो बोलायला गडबडून जातो, कारण त्यावेळेस हाय एनर्जीवाल्या व्यक्तीच्या शरीरात इतकी ऊर्जा फ्लो होत असते की तो त्याचा सामना करू शकत नाही.